नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज पंढरीची वारी का करावी हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून आज सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंढरीची वारी का करावी? पंढरीची वारी करण्याचे मुख्य कारण भक्ती आणि श्रद्धा आहे. प्रत्येक वर्षी लाखो वारकरी वारीमध्ये सहभागी होतात. या वारीचे उद्दिष्ट म्हणजे पहिलं, आध्यात्मिक समृद्धी. वारीमध्ये सहभागी होऊन भक्तांना आत्मिक शांती आणि समाधान मिळते. वारीचे दुसरे उद्दिष्ट म्हणजे सामाजिक एकात्मता किंवा सामाजिक जाणीव. वारीमध्ये विविध जाती धर्माचे लोक एकत्र येतात, ज्यामुळे सामाजिक एकता आणि बंधुभाव वाढतो. वारीत सहभागी होणाऱ्या लोकांना एकमेकांबद्दल आदर, सहकार्य आणि मदत करण्याची भावना निर्माण होते. वारीचा तिसरा उद्दिष्ट म्हणजे शारीरिक आरोग्य. वारीमध्ये चालल्यामुळे आणि शारीरिक श्रमांमुळे वारकऱ्यांचे शारीरिक स्वास्थ्य सुधारते. वारीचे चौथे उद्दिष्ट म्हणजे सांस्कृतिक जतन. वारीत भाग घेतल्याने महाराष्ट्राची संत परंपरा आणि सांस्कृतिक वारसा जतन केला जातो. वारीचा पाचवा उद्दिष्ट म्हणजे नैतिक मूल्ये. वारीमध्ये संतांचे अभंग, कीर्तन आणि भजन ऐकून वारकऱ्यांमध्ये नैतिक मूल्याचा विकास होतो.
वारीचे सहावे उद्दिष्ट म्हणजे आर्थिक विकास. वारी दरम्यान मार्गातील गावांमध्ये आर्थिक गतिविधी वाढतात, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते. वारीचे सातवे उद्दिष्ट म्हणजे संयम आणि शिस्त. वारीत शिस्त आणि संयमाचे महत्त्व शिकवले जाते, जे दैनंदिन जीवनात उपयोगी पडते. वारीचे आठवे उद्दिष्ट म्हणजे निसर्गाशी सुसंगतता. पायी चालण्यामुळे पर्यावरणाचे रक्षण होते आणि निसर्गाची जवळून अनुभूती होते. वारीचे नववे उद्दिष्ट म्हणजे सामाजिक संवाद. वारी दरम्यान विविध प्रदेशातील लोक एकत्र येऊन एकमेकांशी संवाद साधतात, ज्यामुळे आपसी समज आणि आदानप्रदान वाढते. वारीचे दहावे उद्दिष्ट म्हणजे मनोबल वाढवणे. वारीमध्ये सहभागी झाल्याने मानसिक ताण तणाव कमी होतो आणि मनोबल वाढते. वारी ही एक अशी परंपरा आहे जी भक्ती, एकता, सांस्कृतिक वारसा आणि सामाजिक जबाबदारी यांचे सुंदर मिलन आहे, ज्यामुळे व्यक्तीच्या आणि समाजाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवता येतो. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.